SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
शिरूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा प्रचार सुरू आहे. या प्रचारादरम्यान डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज चिखली येथे मतदारांशी संवाद साधला. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतली आहे. जनतेची निराशा करणाऱ्या मोदी सरकार विरोधात देशातील सर्वसामान्य जनता अशी निवडणूक होत असून जनतेचं ठरलं आहे की आता सरकार बदलायचं आहे, असे SHABNAM NEWS या वृत्तसंस्थेशी बोलताना डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितले.
सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे. दोन हजार चोवीसची निवडणूक ही केंद्रात दहा वर्ष जनतेच्या निराशा कर केलेलं मोदी सरकार विरुद्ध सर्वसामान्य देशाची जनता, ज्या जनतेला महागाई, रोजगार या मुद्द्यांवर खरं तर निवडणूक हवी आहे. आणि असं असताना विरोधकांकडून सातत्यानं कुठल्या तरी वैयक्तिक टीकेवर ही निवडणूक नेण्याचा प्रयत्न होतोय. यातूनच विरोधकांची पराभूत मानसिकता दिसते आणि सर्वसामान्य जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद या निवडणुकीत दिसतोय. जनतेचं ठरलंय की आता सरकार बदलायचं.
मतदारांच्या काही तक्रारी आहेत असं प्रचार प्रसार माध्यमातून ऐकण्यात येते.
मतदारांच्या तक्रारी आहेत असं प्रसार माध्यमातून ऐकू येतं. हे जे स्टेटमेंट आहे यालाच विरोधकांचा आपण नॅरेटिव्ह म्हणतो की निवडणूक ही देशाची आहे, देशाच्या संसदेमध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्याची ही निवडणूक आहे. असं असताना कुठेतरी वैयक्तिक टीकेवर ही निवडणूक घेऊन जाणं किंवा प्रत्येकच याच्याविषयी बोलणं की मत तुमचे समजा लोकप्रतिनिधी प्रत्येक गावात किती वेळा आले या संदर्भातली जर तुलना आपण बघितली तर वीस वर्षाच्या तरुणाची पाच वर्षाच्या पोराशी कुस्ती लावत नाहीत. आणि त्या पद्धतीने एक लोकप्रतिनिधी जेव्हा वीस वर्ष या परिसरात असतो तेव्हा ही तुलना ही होणं मला वाटतं अवघड आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट, पंधरा वर्ष लोकप्रतिनिधी असताना समोरच्या उमेदवारांना जे संसदीय कामगिरी जी जमली नाही, जे मोठा कुठलाही प्रोजेक्ट आणणं जमलं नाही, हे अवघ्या पाच वर्षात आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या तरुणाने करून दाखवलं आहे. तर या पार्लमेंटरी परफॉर्मन्सविषयी कोणीच बोलत नाही आणि विरोधकांना हे बोलायचं नाही आहे. कारण महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ज्या मोदी सरकारनं कांद्याची निर्यात बंदी लादून आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली, त्या मोदी सरकारसाठी आम्ही का मत द्यायचं, हा ज जनता प्रश्न विचारेल. ज्या सरकारनं साठ रुपयाचं पेट्रोल एकशे दहा रुपयावर नेलं, ज्या सरकारनं देशावरचं सत्तर लाख कोटींचं कर्ज हे दोनशे पाच लाख कोटींवर नेलं, या सरकारविषयी बोलण्यासारखं काहीच नसल्यामुळे कुठेतरी विरोधी उमेदवारांकडून ही वैयक्तिक टीका केली जाते, पण यातच त्यांची पराभूत मानसिकता दिसते.
विजयाचा आत्मविश्वास.
शंभर टक्के. कारण मायबाप जनतेने निवडणूक हाती घेतली आणि जेव्हा जनता जनार्दनाचा हा आशीर्वाद असतो तेव्हा शंभर टक्के हे पाठबळ जनतेचं विरो विजयात तुम्हाला दिसेल.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.